नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीचा निकाल आल्यापासून राज्याच्या राजकारणात बरंच काही घडू लागलं आहे. आतल्या अनेक धक्कादायक बातम्या बाहेर यायला लागल्या आहेत. अहो, या घटनांनी राजकारणामध्ये खळबळ उडवून दिली आहे. हल्ली खळबळ उडवून देणाऱ्या घटना तर रोजच राजकारणात घडू लागल्या आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला काही भवितव्य दिसत नाही आणि शिंदे सेनेतील आमदारांना भविष्यातील अंधार दिसायला लागलेला आहे. त्यामुळं त्यांची अस्वस्थता वाढीस लागलेली आहे. त्यातूनच अनेक आमदार शिंदे सेना सोडण्याच्या मनस्थितीत असल्याचं सांगितलं जात आहे. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेसह महाविकास आघाडीला चांगलं यश मिळाल्यामुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या काही आमदारांच्यामध्ये चलबिचल, अस्वस्थता असं सगळं काही सुरू झाल्याची खात्रीलायक माहिती मिळते आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिंदे गटाच्या मुंबई आणि मराठवाड्यातील मिळून तीन आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्या एका खास निकटवर्तीयांची भेट घेतली आहे. पहाटेपर्यंत चाललेल्या या भेटीतून बरंच काही निष्पन्न होण्याची शक्यता आहे आणि काही निष्पन्न झालं तर मात्र मोठ्या घडामोडी घडू शकतात. भारतीय जनता पक्षाच्या चाणक्य नीतीमुळे शिवसेना फुटल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेचे म्हणजे मूळ शिवसेनेचे बहुसंख्य आमदार शिंदे यांच्यासोबत गेले. शिंदे यांनीही या आमदारांच्या मतदारसंघात कोट्यावधींचा निधी दिला आणि त्यांची कामंही केली. या निधीचा आणि कामाची पहिली परीक्षा झाली ती या लोकसभा निवडणुकीत. शिंदे गटाच्या निम्म्याहून अधिक विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार पिछाडीवर पडले. अहो, एवढंच नाही, लोकांनी फोडाफोडीच्या राजकारणावर राग काढल्यामुळं खुद्द शिंदे गटाच्या या आमदारांचे मताधिक्य त्यांच्याच मतदारसंघात घटल्याचं चित्र यातनं पुढं आलेलं आहे. आता उदाहरणच द्यायचं झालं तर बुलढाण्यामध्ये शिंदे गटाचे प्रतापराव जाधव जिंकले असले तरी खुद्द बुलढाणा विधानसभेत शिंदे गटाचे अत्यंत आक्रमक असलेले आमदार संजय गायकवाड हे मताधिक्य त्यांचं घटल्यामुळं ते रेड झोनमध्ये आहेत. हिंगोलीतही असंच काहीसं घडलं आहे. आक्रमक समजले जाणारे आमदार म्हणून ज्यांची प्रतिमा आहे असे संतोष बांगर कळमनुरीत सुमारे वीस हजार मतांनी पिछाडीवर फेकले गेले आहेत. छत्रपती संभाजीनगरमधून संदीपान भुमरे लोकसभेवर जिंकून गेले असले तरी त्यांच्या पैठण मतदारसंघात शिंदे गटाची पिछेहाट तब्बल सव्वीस सत्तावीस हजार मतांची आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रदीप जयस्वाल सव्वीस हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी रेड झोनमध्ये फेकले गेले आहेत. अब्दुल सत्तार सिल्लोड विधानसभा मतदारसंघात सत्तावीस हजारांनी रेड झोनमध्ये गेले आहेत.
मुंबईत दिलीप लांडे, मंगेश कुडाळकर हे दोन आमदार देखील रेड झोनमध्ये आहेत. त्यातही कुडाळकर तर तेवीस हजार पाचशे चौसष्ट मतांनी पिछाडीवर आहेत. ही शिंदे गटाच्या पिछाडीवर गेलेल्या काहीच आमदारांची उदाहरणं आहेत. एकूण निकालांनी मात्र शिंदे गटाच्या अनेक आमदारांमध्ये कमालीची अस्वस्थता पसरली आहे, कारण बऱ्याच विधानसभा मतदारसंघात अशीच परिस्थिती आहे. शिंदे गटाला लोकसभेच्या सात जागा मिळाल्या असल्या तरी त्यातील तीन जागा तिरंगी लढतीत मिळालेल्या आहेत, हे लक्षात घ्या. उर्वरित चार मतदारसंघात देखील भाजपाची मते मिळाली म्हणून पंधरापैकी सात असा स्ट्राईक रेट झाला असं शिंदे गटातील आमदारांनाही वाटतं. केवळ चार महिन्यांनी राज्यात विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. लोकसभा निकालाचा धक्का बसलेल्या शिंदे गटाच्या किमान तीन आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्या खास मर्जीतील नेत्याची मुंबईत गुप्त भेट घेतली आणि ठाकरे गटात प्रवेशाची चाचपणी देखील केली आहे. जवळपास पहाटेपर्यंत ही गुप्त भेट चालल्याची माहिती आहे. मुंबईतील दोन आणि मराठवाड्यातील एका आमदारांची ही गुप्त बैठक झाली. पक्षात प्रवेश आणि तिकिटाची हमी मिळावी यावर या बैठकीत या आमदारांना या आमदारांची चर्चा झालं असल्याचं सांगितलं जात आहे. शिंदे गटात गेलेल्या आमदारांना पुन्हा पक्षात घ्यायचे नाही अशी भूमिका सुरुवातीला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतलेली होती. पण पक्षात येऊ पाहणाऱ्यांसाठी दरवाजे बंद करू नका, येथील त्याचे स्वागत केल्यास बेरजेचे राजकारण ठरेल असा सल्ला राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनीच उद्धव ठाकरे यांना दिला. त्यामुळं शिंदे गटाकडून पुन्हा ठाकरे यांच्याकडे जाऊ पाहणाऱ्या सर्वच आमदारांचे परतीचे दोर कापलेले नाहीत, थोडीशी फट ही ठेवलेली आहे. मात्र ज्या आमदारांनी शिंदे गटात गेल्यावर अत्यंत खालच्या पातळीवर ठाकरे कुटुंबावर टीका केली त्यांना मात्र कुठल्याही परिस्थितीत पुन्हा पक्षात घेतलं जाणार नाही असं ठाकरे गटाचं धोरण ठरलेलं आहे. या धोरणानुसार शिंदे गटाच्या या आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्या मर्जीतील खास मर्जीतील नेत्याची भेट घेतली. मात्र मिळत असलेल्या माहितीनुसार या आमदारांना प्रवेश देण्याबाबत अजून निर्णय झालेला नाही. विधानसभेच्या शेवटच्या अधिवेशनानंतर म्हणजे आता जुलैनंतर या परतीच्या पक्षांतराचे फटाके मात्र वाजू शकतात असं चित्र आहे. कुणी कितीही नाकारलं आणि काहीही सांगितलं तरी शिंदे सेनेला आता घरघर लागली आहे हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून तुमच्या प्रति प्रतिक्रिया जरूर द्या. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.